मनसेच्या कृतीबद्दल त्यांना राग असेल तर तो राग व्यक्त करण्याची ही भाषा नव्हे. महाराष्ट्र नेहमीच अग्रेसर राहिला. विश्वगौरव, देशगौरव नरेंद्र मोदी साहेबांनी सुद्धा जेव्हा या देशाला फाईव्ह ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी करण्याचा संकल्प सोडला तेव्हा अठ्ठावीस राज्य आठ केंद्रशासित प्रदेशापैकी एक मात्र महाराष्ट्र आहे ज्याला एक ट्रिलियन डॉलर इकॉनॉमीची जबाबदारी दिली. याचा अर्थ काय आहे? मागच्या वर्षी टोटल जीएसटी मध्ये तेरा लाख पासष्ट हजार कोटी जमा झाले, दोन लक्ष सत्तर हजार कोटी आमचेच आहे. आणि म्हणून आत्ता सभागृहात राज्याचे लोकप्रिय सांस्कृतिक मंत्री सन्माननीय आशिष शेलारांनी सरकारची भूमिका स्पष्ट केली की महाराष्ट्राबद्दल असं अवमानजनक शब्द वापरण्याची कोणालाही अधिकार नाही, कोणालाही वापरता येणार नाही, तो कोणत्याही पक्षाचा असो आणि कितीही मोठा असो. हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा, हा आमचा भाव आहे. आजही देशाच्या जीडीपी मध्ये आम्ही पंधरा टक्के कॉन्ट्रीब्युशन देतो, उद्योगामध्ये वीस टक्के कॉन्ट्रीब्युशन देतो. आणि म्हणून महाराष्ट्राचा तुमच्या रागासाठी, तुम्हाला एखाद्या राजकीय पक्षावर राग आहे म्हणून अशा शब्दरचना करता येणार नाही.
कुणाल कामरा के खिलाफ हनन प्रस्ताव
पक्षाचं नेतृत्व बदलतं, प्रगत होतं, विकास होतं, तर पक्ष थोडासा मोठा होतो. गंगोत्रीपाशी गंगेची धार छोटी आहे, गंगासागरमध्ये मोठी होते. पक्ष जसा जसा विस्तारित जाईल तसा तसा विस्तारानंतर निश्चितपणे सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास या पद्धतीने अनेकांना घेतलं जातं. यावर मला वाटतं आक्षेप असण्याचं काही कारण नाही.
कुणाल कामरा के खिलाफ विशेष
भाऊ भाऊ तुम्ही
काय म्हणताय की फडणवीसांनी स्पष्टपणे नाव घेऊन म्हटलेलं आहे की या सरकारमध्ये आमच्यावर अन्याय झाला, फडणवीसांनी आमच्यावर अन्याय केला.
हनन प्रस्ताव दाखिल.
असा आहे, विकास आघाडी किंवा संयुक्त सरकारमध्ये आपापलं मत व्यक्तिगत रीतीने न मांडता सार्वजनिक रीतीने जेव्हा मांडलं जातं तेव्हा आपल्याला असं वाटतं. आता महाविकास आघाडीचं सरकार असताना शिवसेनेचे आमदार तेव्हाचे मान्य उद्धव साहेबांच्या शिवसेनेचे तेव्हाचे आमदार हे राष्ट्रवादी पक्षावर आक्षेप घ्यायचे, किंवा जेव्हा भारतीय जनता पार्टी शिवसेना युतीचं चौदा ते एकोणीस सरकार होतं तेव्हाही शिवसेना म्हणजे उद्धव साहेबांच्या सोबतचे सहकारी खिशात म्हणजे तो गुप्त होता पण राजीनामा घेऊन फिरायचेच ना. तर असं असतं. तुम्हालाही माहित आहे, सन्माननीय शरद पवार साहेब यांनी तात्कालिक मुख्यमंत्र्याच्या बाबतीत त्यांच्या हाताला लखवा मारला आहे का असा प्रश्न उपस्थित केला होता. जेव्हा संयुक्त सरकार असतं तेव्हा असे प्रश्न होतात. आणि मी तर म्हणतो संयुक्तच नव्हे, एका पक्षाचं सरकार असताना सुद्धा असे प्रश्न निर्माण होतात. याला फार गंभीरतेने घेण्याची आवश्यकता नाही.
साहेब, त्यासोबत
असा गैरसमज, अफवा, दंतकथा असं नरेटिव्ह कोण पसरवतो बघा समजत नाही. और निर्णय हिंदी भाषेच्या संदर्भातला होता. मराठी भाषेच्या संदर्भात भारतीय जनता पार्टीची भूमिका अतिशय स्पष्ट आहे की मराठी भाषा जब तक सूरज चांद रहेगा नव्हे, सूरज चांद भी अगर समाप्त हो गई तो भी हमारी मराठी रहनी चाहिए. मला वाटतं की याबद्दल आक्षेप असण्याचं कारण नाही. संघाची भूमिका की भारतीय जनता पार्टीची भूमिका नव्हे, महाराष्ट्राच्या आमच्या सर्वांचीच भूमिका ही मराठीच्या संदर्भामध्ये मराठी भाषा ही विकसित झाली पाहिजे, मराठी भाषा ही विज्ञानाची भाषा व्हावी, मराठी भाषा ही राज्यभाषा तर आहेच, पण न्यायव्यवस्थेची ही भाषा व्हावी, ही ज्ञानभाषा व्हावी, या दृष्टीने सर्वच जण आपापल्या परीने प्रयत्न करताय.
सर्व भाषा अ, स्थानिक भाषा.
भाऊ आहे. आणि म्हणूनच एखादी नोट घ्या, त्या नोटेवर सुद्धा अनेक भाषा छापल्या जातात. आपण त्या भाषेचा दर्जा आपण लोकसभेत सुद्धा एखाद्या खासदारांनी आपल्या राज्याच्या भाषेमध्ये प्रश्न विचारण्याची अनुमती दिली आणि त्यासाठी त्या भाषांतर करणाऱ्यांच्या व्यवस्था आपण तिथे केल्या. आणि म्हणून या देशामध्ये ज्या भाषा त्या त्या राज्याच्या, मग त्या अभिजात असेल किंवा मोठ्या संख्येने बोलणाऱ्या भाषांना आपण तेव्हाही सन्मान दिला आणि संविधानामध्ये तशा तरतुदी आहे. महाराष्ट्रातला प्रश्न मराठीबद्दल नाही, हिंदीबद्दल होता की हिंदी सक्तीची केली, पाचवीपासून सक्तीची आहे. पण आमच्या काही मित्रांना इंग्रजी सक्तीची आवडते, इंग्रजीला आलिंगन द्यायचं, पण हिंदीला मात्र हम आपके है कौन, हा जो भाव आहे तो मात्र योग्य नाही.
सुधीर भाऊ, सुधीर भाऊ, जे
भाऊ, तुम्ही सभागृहामध्ये
एकीकडे मराठी
नेते
ओवाच्या
भाषेचा वाद सुरू
जे नेते गल्लीपासून
संदर्भात ओवेचं
आहे.
दिल्लीपर्यंत महाराष्ट्राचा अवमान करतील किंवा मराठी भाषेचा अवमान करतील आणि सुरक्षा मागतील, सरकारचे एक जबाबदार नेते म्हणून तुम्हाला काय वाटतं, अशा लोकांना सुरक्षा द्यावी की देऊ नये?
हॉटेल ज्या
नाही, सुरक्षा ही जीवितहानी होऊ नये यासाठी असते. अनेकदा तुम्ही बघितलं असेल यावर विधानसभेत स्वर्गीय बाबासाहेब कुपेकर साहेब असताना एक सन्माननीय आमदार तेव्हाचे, पण त्यांच्या विरुद्ध अनेक केसेस होत्या आणि हा वाद विधानसभेत झाला. तेव्हा अध्यक्ष महाराजांनी रुलिंग दिलं की त्यांच्यावर गुन्हेगारी फौजदारीच्या अनेक केसेस असतील, पण ते आमदार आहे, त्यांना संरक्षण देणं ही माझी जबाबदारी. राज्यकर्त्याची जबाबदारी नागरिकांच्या जीविताचं संरक्षण करण्याची आहे. ते वाह्यात आहे, वाईट बोलतात, म्हणून त्यांचं संरक्षण संविधानाच्या तरतुदीनुसार कसं काढता येईल? उद्या एखाद्या पक्षाचं सरकार आहे आणि उद्या उद्धव साहेब सरकारवर खूप टीका करतात, पण उद्धव साहेबांच्या जीविताची जबाबदारी सरकारवर आहे, त्यांना तुम्हाला संरक्षण द्यावंच लागेल. उद्या संजय राऊत साहेब आहे, उद्या तुम्ही म्हणाल की त्यांचं संरक्षण काढा तर मला कधीही पटणार नाही. कदाचित ते सरकार विरुद्ध अतिशय खालच्या स्तरावर येऊन बघत असतील, पण त्यांच्याही जीविताची जबाबदारी एक महाराष्ट्राचा नागरिक म्हणून ही सरकारवर आहे. असं संरक्षण कोणाचंही काढून घेता येत नाही. फक्त एक्सेप्शन आतंकवाद, दहशतवाद, नक्षलवाद अशा लोकांच्या संरक्षणाची जबाबदारी मात्र सरकारची नाही.
सर, एकीकडे मराठीचा वाद सुरू आहे.
पण आता एका निशिकांत दुबे यांनी केलेलं विधान आणि एका उद्योगपतीने मीरा रोडमध्ये केलेली एका मराठी नेत्याबद्दलची टिप्पणी, अशा पार्श्वभूमीवर अशा लोकांना ते मराठीचा आणि महाराष्ट्राचा अवमान करत असताना सुरक्षा द्यावी की देऊ नये?
अशा अशा हजारो केसेस, हजारो आहे. तुम्ही जे म्हणताय मग त्या यावर तर अनेक नेत्यांचं संरक्षण काढावं लागेल. मी तुम्हाला याचा गाभा सांगितलं की महाराष्ट्रामध्ये असणारा जो जो म्हणून व्यक्ती असेल त्याला संरक्षण देण्याची जबाबदारी ही राज्य सरकारची संविधानानुसार आहे. तुम्हाला संविधानाच्या विरोधात कोणत्याही सरकारला कृती करता येत नाही की हा माझा हात तुझा, तो काहीतरी शब्दाचा.
Audio Jungle.